हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. मी डॉक्टर अपर्णा. Healthy life या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचं खूप खूप स्वागत. मैत्रिणींनो, आज आहे जागतिक महिला आरोग्य दिवस. हा दिवस महिलांच्या आरोग्याबद्दल त्या जागृती निर्माण करण्यासाठी समर्पित आहे. पण बऱ्याचशा स्त्रियांना आजच्या दिवसाबद्दल माहितीच नसेल, म्हणून माझा हा आजचा छोटासा प्रयत्न तुमच्यापर्यंत या दिवसाची माहिती सांगण्याचा. आपल्या स्त्रियांचं आरोग्य खूप महत्त्वाचं आहे, कारण स्त्रीवर सगळ्या कुटुंबाची जबाबदारी असते. या स्त्रीवरच पुढील पिढीचं शारीरिक आणि मानसिक आरोग्यसुद्धा अवलंबून असतं. त्या कुशीतूनच नवीन बाळ जन्माला येणार असतं. म्हणून स्त्रियांच्या जीवनाचे महत्त्वाचे काही टप्पे असतात. एक शिक्षणापर्यंतचा एक काळ, नंतर वैवाहिक जीवनाचा एक काळ, त्यानंतर मेनोपॉज नंतरचा काळ, असे महत्त्वाचे टप्पे. या प्रत्येक टप्प्यामध्ये स्त्रीचं आरोग्य उत्तम असणं गरजेचं आहे. बाल्यावस्थेपासून स्त्री त्या मुलीकडे जर चांगलं लक्ष दिलं गेलं, तिला आहाराकडे लक्ष दिलं गेलं तर त्या बाळाची प्रकृती चांगली राहील. त्या वाढत्या वयामध्ये तिला जे काही पाळीच्या समस्या असतात त्याला सामोरं जावं लागणार नाही. पण आजकाल होतं काय, काही घरामध्ये स्त्री पुरुष भेद जो आहे तो पाळला जातो. काही ठिकाणी स्त्रियांना त्या मुलीला दुय्यम लेखल्या जातं, त्यामुळे सुद्धा त्या मुलीच्या वाढीवर परिणाम होतो. आणि काही ठिकाणी खाण्याची रेलचेल असते, सगळं काही असतं, पण फास्ट फूडचा वापर, जंक फूडचा वापर, अति आराम या गोष्टीमुळे सुद्धा त्या मुलीचं आरोग्य धोक्यात येतं. मुलींना कामाची सवय असावी, मुलींनी रेग्युलर व्यायाम करावा, वॉकिंग करावं, फास्ट फूड, जंक फूड यापासून दूर राहावं. आजकाल बऱ्याचशा मुलींना मी बघते आहे PCODचा त्रास होतो आहे, वजन वाढते आहे. इकडे मुलींनी लक्ष देणं गरजेचं आहे. म्हणून स्त्रीचं आरोग्य उत्तम असेल तर पूर्ण कुटुंब चांगलं राहतं, समाजसुद्धा चांगला राहतो. म्हणून स्त्रीने स्वतःच्या आरोग्याकडे लक्ष जरूर द्यावं. त्यानंतरही बाल्यावस्था संपते, नंतर तिला पिरियड सुरू होतात. त्यानंतर वैवाहिक जीवनामध्ये तिला नंतर पहिल्यांदा सुरू होते प्रेग्नन्सी. प्रेग्नन्सी राहताना सुद्धा आजकाल बऱ्याच मुलींना विनासायास प्रेग्नन्सी राहत नाही. काही जणींना ट्रीटमेंट घ्यावी लागते आणि ट्रीटमेंट घेतल्यानंतरच गर्भ राहतो. गर्भ राहिल्यानंतरही खूप मेडिसिन द्यावे लागतात आणि सिजर होऊन मग डिलिव्हरी होते. हा सगळा त्रास टाळायचा असेल तर नियमित व्यायाम, चांगलं खाणं, सकस पौष्टिक ताजा आहार घेणं खूप गरजेचं आहे. आणि शारीरिक स्वास्थ्याबरोबर मानसिक स्वास्थ्यसुद्धा उत्तम ठेवणं गरजेचं आहे.
वैवाहिक जीवनामध्ये काय होतं की स्त्रियांना घरकाम, नोकरी करणाऱ्या स्त्रिया असतील तर घरकाम आणि ऑफिसचं काम यामध्ये तारेवरची कसरत करावी लागते. स्त्रियां घरामध्ये सुद्धा त्यांना जर घरातली सदस्यांची साथ चांगली उत्तम प्रकारे असेल तर त्या कामं व्यवस्थित निभावून नेऊ शकतात. पण बऱ्याच वेळा घरामध्ये सुद्धा त्या स्त्रियांना बराच त्रास सहन करावा लागतो, कामं एकटीलाच करावी लागतात. ही काही घरामध्ये अजूनही आजही परिस्थिती आहे. माझ्याकडे स्त्रियांचा येणारा मोठा वर्ग माझ्याकडे आहे, त्यामुळे ह्या बऱ्याच गोष्टी स्त्रियांकडून मला कळतात. त्यानंतर ऑफिसमध्ये बॉसगिरी सहन करावी लागते आहे किंवा सहकाऱ्यांसोबत पटत नसेल तर तिथे पण त्यांना ताण सहन करावा लागतो. ऑफिसचे कामं जबाबदारीने करावे लागतात. इकडे घरामध्ये ज्येष्ठ व्यक्ती असतील त्यांच्याकडेच लक्ष देणं, मुलांचं संगोपन करणं, मुलांचा अभ्यास, मुलांचं आजारपण, पाहुणे रावणे आणि घरात लक्ष देणं, मदतनीस असतील घरामध्ये तरी त्यांच्यासोबत त्यांना सांगणं, ते नियोजन करणं, या सगळ्या गोष्टींचा ताण या स्त्रीवर येत असतो. तिला वेळेवर जेवण मिळत नाही, तिची झोप व्यवस्थित होत नाही आणि वेळेवर झोपायला मिळत नाही. अशा तक्रारीमुळे स्त्रियांना काही लक्षणं दिसत असतील तरी त्या त्याकडे दुर्लक्ष करतात. होत असेल कामामुळे, होत असेल झोप झाली नाही म्हणून, असं करून करून त्या ते दुखणं लांबवतात. त्यामुळे स्त्रियांना आजार खूप पुढच्या टप्प्यात गेल्यावरच लक्षात येतो. लक्षणं आधीपासून दिसतात, वेळीच जर लक्षणांकडे लक्ष दिलं तर आजार बळावत नाही. स्त्रियांमध्ये ॲसिडिटीचं प्रमाण मोठं आहे, पण स्त्रिया त्या ॲसिडिटीसाठी दवाखान्यात जात नाही. एक पेन किलर जवळ ठेवतात आणि सतत पेन किलर खातात, पण त्या पेन किलरमुळे पुन्हा ॲसिडिटी वाढते हे त्यांच्या गावीही नसतं. त्यांचा आहार जर त्यांनी व्यवस्थित घेतला, जेवणाच्या वेळा प्रॉपर केल्या तर हा ॲसिडिटीचा त्रास त्यांना होणार नाही. स्त्रियांनी लक्षात घ्यावं, आपला आहार ताजा, सकस आणि वेळेवर असला पाहिजे. ज्या गृहिणी आहेत, ज्यांना कुठे बाहेर जावं लागत नाही, अशा स्त्रियांनी तरी कामाच्या रहाटगडग्यात गुंतून न पडता वेळेवर नाश्ता करावा, वेळेवर जेवण करावं, रात्रीचं सुद्धा जेवण वेळेवर करावं. पण आपल्या स्त्रियांची मानसिकता अशी आहे, पुरुषप्रधान संस्कृतीचा पगडा असल्यामुळे आधी पुरुषांना जेवण देणार, आल्या गेल्यांचं करणार आणि मग सगळ्यात उशिरा आपण एकटं जेवायला बसणार, म्हणजे शिल्लक असेल त्यामध्ये ॲडजस्ट करणार. शिळं असेल शिळं खातील, भाजी नसेल तरी तसंच त्या जमवून घेतील. असा बऱ्याच स्त्रियांचा स्वभाव असतो, त्यामुळे सुद्धा स्त्रियांना त्रास होतात. स्त्रियांचं पोषण व्यवस्थित होत नाही, विटॅमिन्सची कमतरता असते, त्यांना B12 deficiency असते, हिमोग्लोबिन कमी असतं, त्यांचं व्हिटॅमिन डी सुद्धा कमी असतं. त्यांचं स्त्रियांना बॅकेक हा कॉमन आजार आहे स्त्रियांचा. ल्युकोरिया, बऱ्याच जणींना ल्युकोरियाचा त्रास असतो आणि हा ल्युकोरियासुद्धा लवकर दवाखान्यातून दाखवत नाहीत, लवकर ट्रीटमेंट घेत नाही आणि बरीच ते खूप त्रास होतो, विकनेस येतो आणि मग कोणीतरी सांगतं दवाखान्यात जा, तेव्हा कुठे दवाखान्यात येतात. असं न करता आपल्या खाण्याकडे लक्ष द्या, आपल्या आरोग्याकडे लक्ष द्या. काही त्रास जाणवत असेल तर वेळीच डॉक्टरांचा सल्ला घ्या, म्हणजे औषधं वेळेवर मिळतील.
म्हणून स्त्रियांनी आपल्या आरोग्याकडे लक्ष दिलं पाहिजे हे आवर्जून सांगावंसं वाटतं. ग्रामीण भागात तर अजून वेगळीच परिस्थिती आहे. तिथे तर स्त्रियांना खूप कामं असतात, काहींना तर शेतातही जावं लागतं, घरातलंही करून शेतात करायचं असतं. पुरुषप्रधान संस्कृतीचा पगडा खेड्यामध्ये आपल्याला जास्त दिसतो, त्यामुळे त्यांचा कामातच जास्त वेळ जातो आणि खाणं सकस अन्न त्यांनाही पाहिजे तसं मिळत नाही. त्यामुळे स्त्रियांनी अनारोग्य म्हणजे हा दोष आहे असं समजलं पाहिजे. आपण आरोग्यदायी राहणं हे सगळ्यांचं स्वतःचं कर्तव्य आहे आणि हे आपल्या हातात आहे. आजार येतात, काही आजार बॅक्टेरियाचे, व्हायरल इन्फेक्शन, बॅक्टेरियल इन्फेक्शन हे बाहेरून येत असतील, पण व्हिटॅमिन्सची कमतरता असेल, असे काही जे आजार आहेत, हार्मोनल प्रॉब्लेम्स असतील, ते आपल्या सवयीमुळे होतात, लाईफस्टाईल बिघडलेली आहे त्यामुळे होणारे आजार आहेत, तर तिकडे लक्ष दिलं गेलं पाहिजे. आजकाल ज्या शिकलेल्या मुली आहेत, सुसंस्कृत मुली आहेत, त्या जेवढ्या शिक्षणाला महत्त्व देतात, आपल्या सुसंस्कृतपणाला महत्त्व देतात, तेवढं आरोग्याला महत्त्व देत नाही. प्रत्येकीने आपल्या आरोग्याला महत्त्व दिलं पाहिजे. आणि स्त्रियांचं खरं सौंदर्य हे रेखीव राका डोळ्यात नाही, तर उत्तम आरोग्य, प्रमाणबद्धता आणि शारीरिक मानसिक संतुलन यावरच अवलंबून आहे. म्हणून शरीर प्रमाणबद्ध ठेवा, तुमच्या उंचीच्या मानाने तुमचं वजन ठेवा, तुमचं शारीरिक मानसिक संतुलन चांगलं ठेवा आणि तुमचं आरोग्य चांगलं ठेवा. तुमच्या हातात आहे तुमचं आरोग्य. त्यासाठी काय करायचं, वेळेवर जेवायचं, ताजा आहार घ्यायचा आणि शिळं खाणं बंद करायचं आणि व्यवस्थित वेळेवर झोपायचं आणि ताणतणाव कमी करायचे. बऱ्याच स्त्रियांना कौटुंबिक त्रासाला सामोरं जावं लागतं, घरातल्या लोकांची साथ नसते, त्या स्त्रियांचं तर खूप कुचंबना होते. तर कुठेतरी मार्ग निघू शकतो, कोणाशी व्यक्त झालं पाहिजे. मानसिक त्रासात न राहता कोणाशी बोलून व्यक्त झालं तर तुमचं मन मोकळं होईल आणि मानसिक स्वास्थ्यसुद्धा चांगलं राहू शकतं. इन केस काही त्रास असेल तर त्यासाठी सुद्धा तुम्ही डॉक्टरांचा सल्ला हा घेतला पाहिजे, कारण तुमच्या स्त्रियांच्या आरोग्यावरच सगळ्या कुटुंबाचं आरोग्य अवलंबून आहे आणि समाजाचं स्वास्थ्यसुद्धा या स्त्रीवरच अवलंबून आहे. म्हणून स्त्री जर चांगली शिकली, तिचं स्वास्थ्य उत्तम असेल तर सगळीच घडी चांगली बसू शकते. म्हणून स्त्रियांनी आपल्या आरोग्याकडे जरूर जरूर लक्ष द्यावं. कुटुंबाने सुद्धा त्या स्त्रीकडे लक्ष द्यावं. तत्र नार्यस्तु पूज्यन्ते तत्र रमन्ते देवता, हे लक्षात घ्यायचं. तिथे जिथे स्त्रीची पूजा होते तिथे देवता रमतात असं म्हटलेलं आहे. म्हणून स्त्रियांना योग्य तो सन्मान देऊन तिच्याकडे योग्य ते लक्ष दिलं पाहिजे. तिच्या खाण्याकडे, तिच्या सन्मानाकडे आपण बघितलं पाहिजे. तिच्या आत्मसन्मानाला ठेच पोचणार नाही याची घरातल्या प्रत्येक सदस्याने काळजी घेतली पाहिजे. तर ती सुद्धा तुमच्यासाठी भरभरून द्यायला तयार असते आणि ती तर सगळ्यांसाठी करतेच आहे. आणि तिला जर दोन शब्द चांगले मिळाले तर अजून चांगल्या मनाने ती सगळ्यांचं काम करेल. तर स्त्रियांच्या आरोग्याची जबाबदारी आपल्या सर्वांचीच आहे. तर याकडे सगळ्यांनीच लक्ष द्यावं आणि या स्त्रियांना उत्तम आरोग्यासाठी खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद. माझा हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर जरूर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि माझं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.